कल्याण डोंबिवलीमध्ये अतिवृष्टीमुळे शहरात पाणी जे आहे, काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे. सध्या मी उभा आहे रेजन्सी अनंतम येथे. आपण पाहू शकता कशा प्रकारे पाणी जे आहे मोठ्या प्रमाणात इथे कल्याण शीळ रोडवर पाणी साचलेलं आहे आणि वाहन चालक असतील, स्थानिक नागरिक असतील, यांना वाट काढायला अडचणींचा सामना करावा लागतो आहे. जे स्थानिक नागरिक आहेत आणि ट्रॅफिक पोलीसचे जे कर्मचारी आहेत ते कुठेतरी इथे परिस्थितीला हाताळण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण पाहू शकता हा कल्याण शीळ रोड मुख्य रोड आहे आणि कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात इथे पाणी साचलेलं आहे. आणि पावसाचा जर आपण पावसाचा जोर अजूनही कायम आहे. कालपासून आज पावसाचा जोर हा वाढलेलाच दिसतो आहे. हवामान खात्याने देखील अतिवृष्टीची शक्यता वर्तवली होती आणि त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. आणि आपण स्थानिक नागरिक आहेत इथे रेजन्सीच्या बाहेर जे लोकांना मदत करत आहेत या रस्त्यातून, या तुंबलेल्या पाण्यातून वाट काढण्यासाठी, त्यांच्याशी आपण बोलूया. ही परिस्थिती कधीपासून आहे आज?
आज सकाळी 8 वाजल्यापासून हे पाण्याचा जोर वाढलेला आहे आणि प्रशासनाच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे ही परिस्थिती इथं उद्भवलेली आहे. आपण बघाल तर कोणतीही उपाययोजना नाही, फक्त इथे ट्रॅफिकवाले ट्रॅफिक क्लिअर करण्याचं काम करतात, परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे किंवा वॉर्ड ऑफिसरतर्फे कोणतीही माणसं इथे पाठवण्यात आलेली नाही. नागरिकांच्या मदतीसाठी कोणी इथे उपस्थित नाही. स्थानिक नागरिक फक्त इथे स्थानिक लोक जे आहेत ते नागरिकांना मदत करतात आहे आणि लोकांना सरकारी सुट्टी दिलेली आहे, सरकारी सुट्टी जाहीर करावी, तसेच प्रायव्हेट जे नोकरीवाले आहेत त्यांना पण सुट्टी जाहीर करावी अशी मी सरकारला विनंती करतो.
प्रायव्हेट जे नोकरी करणारे आहेत त्यांना पण सुट्टी जाहीर करण्याची अशी या नागरिकांची मागणी आहे. आणि हा जो कल्याण शीळ रोड आहे हा मुंबई आणि नवी मुंबई पनवेलच्या दिशेने जाणारा हा मुख्य रोड आहे आणि त्यामुळे आता एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने कुठेतरी नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. Akib Shaikh, News Times, Kalyan.